आतमधला तो जो आहे ना, हा तो पार्ट त्यांना तो महत्वाचा आहे.
महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जो जास्तीत जास्त सौदा होईल त्या ठिकाणी आपण पोचणार असं मी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगितलं होतं. म्हणून दीडशे रुपयाचा जो सौदा झाला त्या दीडशे रुपये सौदा म्हणजे सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर तालुक्यात मी शेवते गावात गेलो होतो. परंतु आज पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील केडगाव चौफुला या ठिकाणाजवळ आज मला ज्यावेळेस रात्री फोन झाला ऋषी देशमुख यांचा, तर त्यावेळेस हे जाणवलं की एकशे पासष्टचा सौदा झाला. आणि मी ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यांना चांगले रेट मिळत आहेत आणि इतर शेतकऱ्यांचा सुद्धा चांगला माल आहे, तर त्या शेतकऱ्यांना कुठेतरी एक दिशा मिळावी की जरी जागेवर द्यायचं असेल जागेवर द्यायचं असेल आता K D Choudhari आलेले आहेत स्वतः इथं, हा जे हे त्यासाठी फिरतायत आणि हे सुद्धा शेतकऱ्यांकडे जात असतात आणि अशा वेळेस जागेवरती झालेले जे सौदे आहेत हे इतरांना समजावेत आणि आपल्याला आत्ता कुठेतरी ही पेटती वात ठेवावी लागणार आहे.
या ना त्यांना म्हणा, हा
कारण माझी बाग चांगली गेली तर माझ्या सहकार्याची, माझ्या नातेवाईकाची, माझ्या मित्राची जर बाग चांगली गेली तर सर्वांना चांगलं रेट मिळतील आणि चांगलं उत्पादन निघेल आणि महाराष्ट्रातला शेतकरी कुठेतरी ह्या संकटमय परिस्थितीमध्ये सुख सुखामय होईल. आणि म्हणून आपण ज्या ज्या ठिकाणी, मी तर सांगितलं की अजून पावणे दोनशेचा रेट थोडासा जवळच आहे, म्हणजे आज एकशे पासष्टचा आहे, पण तुम्हाला पावणे दोनशेच्या बागेत पी गेलेला दिसेल. आणि जुलै महिने जुलै महिन्यामध्ये दोनशेचा रेट आपल्याला पाहायचा आहे. महाराष्ट्रामध्ये जुलैमध्ये दोनशेचा रेट पाहिला, कारण मागच्या वर्षी मागच्या वर्षी आपण ऑगस्टमध्ये दोनशे अकराचा रेट दोन तारखेला पाहिला होता, यावेळेस आपल्याला पाहायचा आहे.
शंभर टक्के राहणार आहे, शंभर टक्के राहणार
तर आज आपण जाणून घेऊया की ऋषी देशमुखांनी ही जी बाग दिलेली आहे ह्यांचा अनुभव पाहूया का, कारण यांचा एक मला थोडासा वेगळे पण मला जाणवलं की ह्यांनी पब्लिसिटी केली, जेवढे व्यापारी होते त्यांना एकत्रित केलं आणि एकत्रित करत असताना बोली लावली, म्हणजे बोली लावून सौदा झाला. हा खरं तर कौतुकास्पद आहे, कारण फक्त बाजारातच बोली लागते का, मार्केटलाच बोली लागते का, पण मार्केटला सुद्धा फिकी पाडली तुम्ही, कारण आजही महाराष्ट्रामध्ये हात घालून सौदे होत आहेत, म्हणजे रुमालाखाली सौदे होत आहेत, पण बागेमध्ये जर खुले सौदे होत असतील तर बाजारपेठा सुद्धा खुल्या संपूर्ण महाराष्ट्रात असेल तर शेतकऱ्यांना चांगला न्याय मिळेल. आज आपण जाणूया की ऋषी देशमुख, आज आपण तुमचं काय नाव?
या या अरे या त्याला या योगेश या
योगेश देशमुख. तुमचा आज हा सर्वाधिक रेट महाराष्ट्रामध्ये माझ्या नजरेत आहे. कदाचित एखादी बाग एखादी बाग जागेवर अजून कुठे गेली असेल ती माहिती नाही, पण मला बरेचसे महाराष्ट्रातले शेतकरी लगेच जॉईंट होतात की माझी या ठिकाणी बाग या या रेटमध्ये गेलेली आहे.
जाग्यावर
आणि जवळजवळ आज पंचवीस ते सव्वीस सव्वीस सत्तावीस हजार सबस्क्रायबर आहेत युट्यूब चॅनलला, आणि एका घरात साधारणतः चार माणसं जरी पाहिली तर लाख लोक, म्हणजे एक लाख लोकांच्या संपर्कात हा K D Choudhary YouTube channel आहे. तर तुमचं मत काय की आज हा सर्वाधिक सौदा होतोय आणि एवढा चांगला माल आपण जर पाहिला तर एक नंबर माल आणलेला आहे, पण शेवट या मालाची किंमत योग्य की
एक नंबर, एक नंबर.
या ना
अयोग्य हे शेतकरी ज्यावेळेस पाहतो
या की शेठ.
तुम आमच्यापेक्षा तुम्ही या आता पहिले
त्यावेळेस
अहो तुमच्या शेठचे
आम्ही
दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट योग्य ते अयोग्य तो पाहतो त्यावेळेस त्याचं शेतकऱ्याचं मत काय होतं हे आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे.
काय
आणि तुमच्या भावना काय आहेत त्या?
नाही नाही नाही, भावना अहो एवढं आणलं म्हणजे भावना असणार ना जरा.
त्यांचे बोलायचे डायरेक्टली भावना आहे ना, म्हणजे आपण हे ह्याच्याकरता भरपूर कष्ट करतोय, म्हणजे रात्रंदिवस त्याची मेहनत करतोय. या आपण पावसात पण तिसऱ्या दिवशी या मालकाला फवारणी घेतली. पाऊस जरी असला तरी आपण औषध वाया गेलं तरी चालेल म्हणलं, पण तिसऱ्या दिवशी आपण फवारणी केलीच. ते आता आमचे डॉक्टर साहेब आपल्याला का यांचे चांगले मार्गदर्शन लागले.
कटाळा या
डॉ दुकानदार मेहर शेठ यांचं पण चांगलं मार्गदर्शन लाभलं आहे आम्हाला. तसेच आमचे दुसरे डॉक्टर संभाजी पाटील हे पण आम्हाला वेळोवेळी कन्सल्टन्सी करतात. तसेच प्रचंड शेतकरी, इतर बाकीचे औषधवाले हे पण आमच्या बागांना व्हिजिट देतात, ते पण आपल्याला सांगतात बाग खूप भारी. म्हणजे आपल्याला काल बाग दिलं तसे शिरूर तालुक्यातील तसेच दौंड तालुक्यातील दहा शेतकऱ्यांनी व्हिजिट दिली आपल्या बागाला.
बर,
त्यांचं असं म्हणणं आहे की तुमची झाडांची क्वालिटी एक नंबर आहे, तुमच्या झाडात जेवढी रग आहे ना त्याच्या त्याच्यामुळे तुमच्या झाडांचे माल एवढा क्वालिटी येतोय. त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही गुटी तयार करा, त्या गुटी करता पण आम्ही तुम्हाला कस्टमर देऊ.
खऱ्या अर्थानं
तुमचे व्हिडिओ बघून
आणि
खऱ्या अर्थानं
तुमचे व्हिडिओ बघून पण आम्ही रोज नाही का रोज व्हिडिओ बघायचो. रोज नऊ दहा वाजले की तुमचा व्हिडिओ पडले की बघायचो आम्ही नाही का.
त्या व्हिडिओमधून काय तुम्हाला म्हणजे असं जाणवते?
तुम्ही पुढचं पुढचं सांगताय ना, अंदाज येतो ना. आम्ही चार दिवस थांबलो तरी अंदाज येतो ना तुम्ही पुढचं सांगायचा.
पुढचे मार्क
काय झालं तर एक शेतकरी म्हणजे एक व्यापारी आलते ह्याच्या थ्रू आलते आणि एक हे व्यापारी माझ्या थ्रू आलते. ते व्यापारी ते पाटसले येऊन दोन तास थांबले वेटिंग करता, का तर त्यांना आपला माल बघायला यायचंच होता आणि घ्यायचाच होता. शो एका शेतकऱ्या म्हणजे एका व्यापाऱ्या मला दीडशे रुपयांनी द्यायला तयार झाला, ते कॅश घेऊन आमच्या समोर एक लाख रुपये इसा देत होते.
बर बागा नाही तशा
हो, पण त्यांना म्हणलं थांबा आपण, त्यांना म्हणलं आम्ही एक तासात तुम्हाला निर्णय कळवतो. ते आले, त्यांना आपण एकशे सत्तर रुपये रेट सांगितला. त्यांनी बोली लावतानाच एकशे एकसष्ट रुपये बोली लावली. त्यात आमचे वडील म्हणले आपल्याला एकशे पासष्ट रुपयाच्या खाली द्यायचा नाही.
घ्या त्यांना, घ्या
या,
या पुढे या पुढे.
त्यांना, घ्या
या पुढे या.
पण आता मला सांगा, बोली लागताना कुठून सुरुवात झाली आणि कुठे एंड झाला?
पुढे या, पुढे या, पुढे या.
बोली लागताना आपण एकशे सत्तर रुपये सांगितले
नाही म्हणजे
हा ठीक आहे, त्यांनी मागताना कशी मागायचं?
रेट. हो, मागताना एकशे एकसष्ट रुपये मागितलं डायरेक्ट.
एकशे चाळीस पासून सुरुवात झाली तशी पहिल्या व्यापाऱ्यापासून
नाही नाही, पहिल्या व्यापाऱ्यांची हा चाळीस
पहिल्या व्यापाऱ्याने एकशे चाळीस सुरुवात
चाळीस पासून
मागितलं.
केली.
हो
हा महत्वाचा बोलीचा पार्ट आहे.
सुरुवात केली. हा
हा
तुम्ही डायरेक्ट एकशे पासष्ट वर पोहोचला नाही तर ज्यांनी तुम्ही एकशे सत्तर लागा सांगा किंवा दोनशे
नाही नाही हा
हा
सांगा, तो तुमचा पार्ट झाला. पण बोली लावताना
यांची भावना झाली, याच्या कमी द्यायचं.
हा
बोली लावताना एकशे चाळीसनी सुरुवात होते.
हा.
हो
खरं तर एकशे तीस एकशे चाळीसचे बरेच सौदे महाराष्ट्रात आहेत, पण एकशे चाळीसनी बोली स्टार्ट होऊन जर एकशे पासष्ट ला ती थांबत असेल आणि शेतकरी सांगत असेल, शेतकऱ्यांनी ठीक आहे किती सांगू द्या, पण अपेक्षा कुणाच्या कमी होत नाहीत, पण एकशे सत्तर सांगून कमी करण्यापेक्षा ती बोलीनीच तिथपर्यंत तुम्ही पोहोचला, म्हणजे व्यापारी पोहोचला.
हा.
दोन दिवस अगोदर आमचा विचार घरात चालला होता.
हा बरोबर.
मी म्हणायचो एकशे सत्तर सांगू, हे म्हणायचे एवढा बाजार नाही दीडशे सांगू.
नाही क्वालिटी काय आहे? नाही नाही, क्वालिटी
पण नाही, दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट दोन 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 मिनिट दोन मिनिट क्वालिटी सोनं आहे, पण तुमचं धाडस कसं झालं की एकशे सत्तर?
हा हा धाडस म्हणजे तुम्ही जो माल एकशे एक्कावन्न जो गेला ना पंढरपूरला, त्या हिशोबा मी म्हणायचो की आपला एकशे एक्कावन्न तर जाईल, पन्नासनी जाईल, पण आपण एकशे सत्तर सांगू, वाढला तर ठीक आहे, नाही तर दीडशे देऊ.
रोज बघतात व्हिडिओ
त्याच्यापेक्षा कलर भारी,
हा
ज्या वेळेस एकच मिनिट, ज्या वेळेस
कलर भारी.
तर हे काय म्हणायची की नाही एवढा बाजार नाही, आपण दीडशे सांगू, एकशे तीस चाळीस पर्यंत आपला देऊन टाकू.
आणि एकशे तीस चाळीस पर्यंत देऊ असं आम्ही सांगणार.
पण आम्हाला ज्यावेळेस व्यापाऱ्यांचे फोन आले ना, त्यांनी फोनवरच माल आम्हाला एकशे पस्तीस चाळीस रुपयाने फोनवरतीच माल मागायचा झाला.
मोबाईलवरच एकशे तीस.
फोनवरच म्हणायचे ते.
असले माल कमी,
हो.
खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं माझा माल चांगला आहे, पण मला काय रेट घ्यायचा हेच आता समजत नव्हतं.
साईज आहे, साईज
हा,
हा समज
हम्म.
पण युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमची एक दिशा ठरली की त्या दिशेपर्यंत आता पोहोचायला हरकत नाही.
दिशा ठरली, बरोबर.
हम्म.
याचाच अगोदर जर आपण एक पंधरा दिवसाचा विचार केला तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपयावरती मार्केट होती,
पावसात.
हम्म.
ती कुठंतरी एकशे वीस एकशे तीस पर्यंत जाऊन थांबली. आणि मी लवकरच सांगितलं लवकर दीडशेचा रेट तुम्हाला दिसेल, आणि तो दीडशेचा दिसला की त्या मी बागेत जाईल. आणि त्या हिशोबाने मी ते बागेत गेल्यानंतर त्याच दिवशी सांगितलं लवकर तुम्हाला पावणे दोनशेचा पण रेट दिसेल, कारण क्लायमेट मोकळं झालेलं आहे. मी असा अंदाजे सांगत नाही, संपूर्ण क्लायमेटचा अंदाज घेता महाराष्ट्र
आणि त्या पावणे दोनशेच्या हिशोबावरच मी म्हणायचो एकशे सत्तर सांगू.
हा बरोबर बरोबर आहे.
<laughs> मी चॅनलला बघतो ना मोबाईलला, त्याच्यावरच.
हा
नाही आता तरी उत्तर भारतात पाऊस आहे, नाही ते दोनशेचीच बाग आहे.
हा
तुम्ही मन कमी कचरू नका, म्हातारं निबर हुशार आहे माझ्यासारखे.
बऱ्या बऱ्यापैकी बऱ्यापैकी दोन मिनिट बऱ्यापैकी दोनशेचा रेट आपल्याला हा यायला थोडेसे अडथळे यासाठी आहेत की बुरशीचे माल, डागी माल बाजारात जास्त आहेत.
हा तुम्ही घाबरताय. वाता वातावरण
ती एकदा घाण हटली की फ्रेश माल ज्यावेळेस राहील त्यावेळेस त्याचा वनवा पेटणार आहे. आता कुठंतरी रेट वाढतोय की लगेच कुठंतरी कमी होतोय, कारण हलक्या मालामुळं मार्केट धुपू धुपू पेटलेली आहेत. पण ज्यावेळेस प्रचंड माल येतो आणि तो चांगल्या क्वालिटीचा जरी असला तरी त्याचा रेट हा वाढलेला असतो. त्यामुळं घाबरून जाऊ नका हे मी मी सांगत असतो आणि शेतकऱ्यांना एक दिलासा देत असतो. शेवट आपण जाग्यावर दिली तरी ती जाग्यावर दिलेली जर सर्वांना जर बाग कळली काय रेटमध्ये दिली तर दुसरा त्या पद्धतीने तयारी करणार आहे की माझी इथपर्यंत जायला पाहिजे. आणि ज्यावेळेस शेतातनं रेट चांगले होतील त्यावेळेस मार्केट सुद्धा कडाडल्याशिवाय राहणार नाही. शेवट मार्केटकडून तुम्ही अपेक्षा घेताना रेटच्या, त्यावेळेस जाग्यावरचा रेट जर तुम्ही बाहेर सांगितलाच नाही तर तुमचे कमी रेटमध्ये गेलेले सौदे तुम्ही मार्केटहून गेलेला माल आणि बागेतून गेलेला माल एका ठिकाणीच विक्रीला जाणार आहे. म्हणजे कोणत्याही शहरात ज्यावेळेस जाईल ते एका ठिकाणी विक्रीला जाणार आहे. त्यावेळेस मार्केटमधला माल जर जास्त रेटने अपेक्षा केली तर उपयोग नाही, त्याला बागेतनं सुद्धा रेट टाईट झाले पाहिजे. आणि ते
तुमचा दिलासा मोठा आहे, तुमच्या दिलासामुळे शेतकऱ्यांचा फायदा आहे, त्याच्यामुळे रेट वाढत.
फायदा नाही बर का.
हा मी आज सांगतो. हा
देशमुख काल गेलतोय.
व्हिडिओ बघून अंदाज येतो ना पुढचा, नाही का?
हा
तुम्ही सांगितलं ना पुढे बाजार वाढतील, ते घडतंय तसं.
त्या हिशोबावर म्हणजे दीडशेची जायचं म्हणत होतो ते आपण एकशे सत्तर सांगायला लागलो ना, दिलासा तुमचा थोडा आम्हाला.
तुमचे रेट माझ्या ग्रुपला कंटिन्यू चालू आहेत.
हो तुम्हाला थोडं एक दीड बर का,
हा
रोज
एक दीड
म्हणजे ग्रुप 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 ग्रुपवर प्रत्येक शेत प्रत्येक शेतकरी
ग्रुपला रेट चालू आहेत माझ्या ग्रुपला कंटिन्यू चालू आहेत. रोज रेट चालू आहेत, रोज रोजचे निलाव चालू आहेत तुमच्या ग्रुपला पाठवले जातात मी माझे तुमचे.
मुलतान शेठच्या
ठीक आहे. खऱ्या अर्थानं आज आपण पाहिलं, खऱ्या अर्थाने आज जर पाहिलं तर आज शेतकरी समाधानी होतोय, पण शेतकरीला समाधान करणारी जी व्यक्ती आहे, जी डॉक्टर जी आज काळजी घेत आहेत, खरं तर माणसाला जसा डॉक्टर आहे, जनावराला जसा डॉक्टर आहे, तसा पिकांना सुद्धा डॉक्टर आहे.
नाही.
आपण दुसऱ्या भागात डॉक्टरांची मुलाखत घेऊया.
डॉक्टर.